सोलापुरातील प्रसिद्ध असणाऱ्या लोकमंगल समूहातर्फे दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. यंदाच्या लोकमंगल साहित्य पुरस्कारासाठी संग्राम गायकवाड (Solapur), दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी (संभाजीनगर) आणि सुमती जोशी (मुंबई) यांची निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ज्येष्ठ साहित्यिक आसाराम लोमटे यांच्या उपस्थितीत हिराचंद नेमचंद वाचनालयातील किर्लोस्कर सभागृहात होणार असल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. रोख पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लोकमंगलच्या वतीनं देण्यात येणाऱ्या साहित्य पुरस्काराचे यंदाचे हे दहावे वर्ष आहे. संग्राम गायकवाड यांच्या मन समझावन या कादंबरीला तसेच चंद्रकांत कुलकर्णी सादर करत आहे या आत्मपर लेखनाला तर गोल्पे विभोर गल्पेर बागान बाणी बसू यांच्या बंगाली कथासंग्रहाचे Marathi अनुवाद करणाऱ्या सुमती जोशी यांना राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येणार आहे. Marathi भाषा वाङ्मय संस्थात्मक योगदानाबद्दल आणि साहित्य क्षेत्रात लक्षणीय कार्य केल्याबद्दल कौतिकराव ठाले पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. रोख पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी सोलापुरातील सुनीता डागा यांच्या हजार मैलावर तुझे शहर या कविता संग्रहाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. रोख अकरा हजार रुपये, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
दोन हजार चोवीस ते राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्काराचे मानकरी आहेत. मनसमझावन ही कादंबरी संग्राम गायकवाड आणि प्रकाशन आहे रोहन प्रकाशन. चंद्रकांत कुलकर्णी सादर करीत आहे, आत्मपर लेखन आहे. चंद्रकांत कुलकर्णी प्रख्यात दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांचं ते पुस्तक आहे. राजहंस प्रकाशन आहे त्याचं. गोल्पे विभोर गल्पेर बागान बाणी बसू यांचं बंगाली साहित्य आहे, कथासंग्रह आहे. त्याचा अनुवाद सुमती जोशी यांनी केलेला आहे आणि रोहन आंतरभारती प्रकाशननं ते प्रकाशित केलेलं आहे. या तिन्ही यांना पंचवीस हजार रुपये रोख आणि सोलापुरी चादर आणि शाल असा त्याचा पुरस्काराचं स्वरूप आहे. स्मृतिचिन्ह आहे. आणि आणि मला सांगायला आनंद वाटतो, स्मृतिचिन्हच आमचं पाच हजार रुपयाचं आहे बरं का. आणि साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल व्यक्ती किंवा संस्थेला आम्ही दरवर्षी देतो. तो कौतिकराव ठाले पाटील Marathi भाषा आणि वाङ्मयातील संस्थात्मक योगदानाबद्दल त्यांना मिळालेला आहे. आणि तर सोलापुरी साहित्याला सुद्धा पुरस्कार मिळाला पाहिजे. यंदाचा पुरस्कार आहे हजार मैलावर तुझे शहर हा कविता संग्रह आहे. लेख कवयित्री आहेत सुनीता डागा आणि प्रकाशन आहे हस्ताक्षर प्रकाशन. अशा प्रकारे हे पुरस्कार इथं घोषित झालेले आहेत.
या पुरस्कार समारंभाप्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. या पत्रकार परिषदेस शिरीष देखणे, नितीन वैद्य, विजय साळुंखे, श्रीधर खेडगीकर, पद्माकर कुलकर्णी, शोभा बोल्ली आदी उपस्थित होते.
Spenta premium water with added minerals. Quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six zero zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Old Poona Naka, Solapur.